नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आत्ता आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये मोठ्या प्रमाणात हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि त्याचा परिणाम भारताच्या हवामानावर आता होणार आहे. आपण सुरुवातीला असं बघूयात की बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागामध्ये या ठिकाणी बाष्प आहे. सध्या महाराष्ट्राचा दक्षिणी भाग आणि दक्षिण भारत यामध्ये ठिके पावसास अनुकूल ढग आहेत, म्हणजे या ठिकाणी बाष्प निर्मिती होते आहे जी कमी दाबास किंवा पावसास अनुकूल आहे. सध्या मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण जर आपण बघितलं तर बंगालच्या उपसागरामध्ये अंतर्गत भागात आहे, थोडं दक्षिण भागावर त्याचा परिणाम आहे. महाराष्ट्रात तसं पावसाळी वातावरण फार नव्हतं रात्री, परंतु काही भागात मध्यम स्वरूपाच्या पावसाची नोंद झालेली आहे. आज दहा ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्ट नंतर पाऊस वाढणार आहे. पावसाच्या स्थितीसाठी आपण अतिशय जवळ येतो आहोत. पहिले दोन आठवडे तसे कमी पावसाचे आहेत. पहिला आठवडा हा खंडाचा होता, त्याप्रमाणे आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये कुठेही फारसा पाऊस झालेला नव्हता. दुसऱ्या आठवड्यात पाऊस सुरू झालेत. आपण जर काल बघितलं किंवा परवा बघितलं की बुलढाणा, हिंगोली, नांदेड या पट्ट्यामध्ये काही ठिकाणी मुसळधार ते काही ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. कित्येक शेतकऱ्यांच्या पिकांमध्ये पाणी घुसलेलं आहे, ओढ्यांना पाणी आलेलं आहे. तर ही जी स्थिती निर्माण झालेली आहे तर ती ह्या दुसऱ्या आठवड्याच्या पावसाची आहे आणि तसा हा मध्यम पावसाचा अंदाज आहे. दहा तारखेला आपण बघतो मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. अकरा तारखेला मराठवाडा, विदर्भ पावसाचा अंदाज आहे. बारा तारखेला पूर्व विदर्भ, दक्षिण कोकण असा पावसाचा अंदाज आहे. तेरा तारखेला दक्षिण मराठवाडा, पूर्व विदर्भ, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण आहे. चौदा तारखेला संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ, बहुतांश कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण वाढतंय. तेच वातावरण पंधरा ऑगस्टला देखील राहणार आहे. सोळा ऑगस्टला आपण बघतो की पावसाचं प्रमाण विदर्भ, मराठवाडा, कोकण तीव्रता वाढते आहे, म्हणजे मुसळधार पाऊस या विभागात होतोय. सतरा तारखेला महाराष्ट्रात प्रत्यक्ष कमी दाब सक्रिय असण्याची शक्यता आणि मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची देखील शक्यता कायम आहे. अठरा तारखेला कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ अतिशय मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. एकोणीस तारखेला देखील कमी दाबाचा प्रभाव स्कायमेटने कायम दाखवला आहे. वीस तारखेला मात्र या पहिल्या कमी दाबाचा प्रभाव कमी होऊ लागेल, मात्र त्याची तीव्रता विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण अशी कायम राहणार आहे. एकवीस तारखेला देखील महाराष्ट्रात एक ट्रफ असल्यामुळे पावसाचा अंदाज कायम आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं वातावरण असून महाराष्ट्रात देखील हवेचा दाब कमी आहे. पर्यायाने पावसाळी वातावरण महाराष्ट्रात आणि मध्य भारतात बावीसलाही असण्याची शक्यता आहे. तेवीसला देखील विदर्भ, कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रातही पाऊस असणार आहे. इतरत्रही म्हणजे मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अंदाज चोवीस तारखेपर्यंत पोहोचला आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकणातील पाऊस कायम आहे. त्यामुळे तसा सोळा तारखेनंतर जो पाऊस सुरू होतोय तो पुढे जवळपास आठ दिवस अतिशय प्रभावीपणे महाराष्ट्रात बरसेल आणि जी काही पावसाची तूट महाराष्ट्रामध्ये आहे ती जाईल असा स्कायमेटचा अंदाज आहे. आज दहा तारखेला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, विदर्भ भाग बदलत पावसाचा अंदाज आहे. उद्या पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण पावसाचं प्रमाण अधिक दाखवण्यात आलं आहे. विदर्भ, मराठवाड्यात पावसाचा प्रभाव राहील बारा तारखेला. तेराला जी एफ एस मॉडेलनुसार विदर्भात पूर्वेला पावसाचा जोर आहे. चौदा तारखेला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण पावसाचा प्रभाव आहे. विदर्भ, मराठवाडा, कोकण जोरदार पाऊस पंधरा तारखेला असणार आहे. तोच अंदाज सोळा तारखेला कायम आहे. सतरा तारखेपासून विदर्भ, मराठवाडा, कोकण मुसळधार पावसाची शक्यता जी एफ एसने व्यक्त केली आहे. प्रत्यक्ष कमी दाबाचा प्रभाव अठरा तारखेला मराठवाडा, पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं राहण्याची शक्यता जी एफ एसने व्यक्त केली आहे. एकोणीसला पहिला कमी दाब गुजरातकडे सरकून जाईल, परंतु दुसऱ्या कमी दाबाचं वातावरण देखील विशाखापट्टणम बंगालच्या उपसागरात तयार आहे. आपल्यासाठी ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज नेहमीच महत्त्वाचा राहिला आहे. महाराष्ट्रात आज मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पावसाचा जोर राहील, इतरत्र भाग बदलत मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. अकरा तारखेलाही मराठवाड्यातच पावसाचा जोर आहे. बारा तारखेला मात्र विदर्भात पावसाचा जोर वाढणार आहे. तेराला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, पूर्व विदर्भ पावसाचं वातावरण वाढतंय ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार. चौदा तारखेला मोठे पाऊस मराठवाडा, विदर्भ सुरू होतील. हलके पाऊस पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात सुरू होतील. पंधरा ऑगस्टला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात जोरदार ते अतिजोरदार पावसाला सुरुवात होईल. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलच्या अंदाजानुसार सोळा तारखेलाच कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रात सक्रिय होईल. दक्षिण मराठवाडा, पूर्व विदर्भ, दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला सुरुवात होईल.
सतरा तारखेला देखील दक्ष मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण तीव्र पावसाचा स्वरूप राहणार आहे. अठरा तारखेला महाराष्ट्रात कमी दाबाचा तीव्र प्रभाव राहणार आहे. कोकणात अतिवृष्टी. एकोणीसला देखील मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण अतिवृष्टीची शक्यता आहे. वीस तारखेला हे वातावरण उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्रात सक्रिय होईल. महाराष्ट्रात उर्वरित भागात देखील जोरदार ते अतिजोरदार पावसाचा प्रभाव राहणार आहे, कारण नवीन कमी दाब बंगालच्या उपसागरात आहे आणि पुढे गेलेला कमी दाब यामध्ये ट्रप लाईन आहे. तुलनेत एकवीस तारखेला महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण कमी होत आहे. बावीस तारखेला महाराष्ट्रात आज पावसाचं वातावरण कमी होताना दाखवलं आहे. मात्र नवीन कमी दाबाचा प्रभाव तेवीस तारखेला महाराष्ट्रात होईल. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणात पावसाचा जोर असेल. नवीन वातावरणाचा प्रभाव महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा, उत्तर महा कोकणात कायम असणार आहे. त्यामुळे पावसाळा तसा ऑगस्टमध्ये उत्तरार्धात दीर्घकाळ राहण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेपर्यंत विदर्भ, मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात, दक्षिण कोकणात पावसाचा जोर राहणार आहे. मात्र जेव्हा आपण चोवीस तारखेपर्यंतचा अंदाज बघतो तेव्हा महाराष्ट्रात होणारी अतिवृष्टी किंवा महाराष्ट्रात होणारा मुसळधार पाऊस याचा अंदाज कायम आहे. दुपारी लवकरच सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर भागात पावसाला सुरुवात होईल. महाराष्ट्राच्या बहुतांश भागात उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, विदर्भ सर्वत्र पावसास स्थानिक अनुकूल वातावरण आहे. हे स्थानिक वातावरण अकरा तारखेला देखील कायम आहे. बारा तारखेला मात्र दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण राहणार आहे. तेरा तारखेला मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण आहे. तेराला रात्री उशिरा मराठवाड्याच्या काही भागात, पूर्व विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तेराला रात्री पाऊस रात्रपाळी करेल. मराठवाडा, विदर्भाचे बहुतांशी जिल्हे घेईल. कमी दाबाच्या तीव्रतेची सुरुवात महाराष्ट्रात चौदा तारखेलाच होईल, परंतु विदर्भ, दक्षिण मराठवाडा, पूर्व मराठवाडा या भागात त्याचा प्रभाव असेल. चौदाला रात्री उशिरा विदर्भ, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात जोरदार पाऊस होईल. पंधरा ऑगस्टला विदर्भ, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र जोरदार पाऊस राहील. कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रात पंधरा तारखेला रात्री सुरू होईल.
सोळा तारखेला सकाळीच महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र असणार आहे. मात्र सुरुवातीला तरी ते झडीच्या स्वरूपात दिसतंय. दुपारनंतर या पावसाची तीव्रता वाढायला सुरुवात होईल सोळा तारखेला. सतरा तारखेला महाराष्ट्रात कोकण, संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ म्हणजे सर्वदूर महाराष्ट्रामध्ये सतरा तारखेला पाऊस होणार आहे आणि ते पण मुसळधार पाऊस. सतरा तारखेलाही मोठा कमी दाबाचा प्रभाव मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, कोकण राहणार आहे. हे वातावरण अठरा तारखेला सकाळी जोरदार असेल. अठरा तारखेला सर्वदूर महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता आहे. एकोणीस तारखेला देखील महाराष्ट्रात खास करून पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकणात पावसात जोर राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्हे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, उत्तर कोकणातील जिल्हे देखील मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस बघणार आहेत. वीस तारखेला थोडं महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पाऊस कमी होईल, उत्तरेला थोडा पाऊस राहणार आहे. उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम.